मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील 6 नंबरचा धडा नियम सर्वांसाठी या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपले सामाजिक जीवन डॅश डॅश आधारे चालते. याचं उत्तर आहे नियमांच्या. आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. आ. स्वातंत्र्य भारताच्या संविधानाने डॅश डॅश प्रथा नष्ट केली. तर याचं उत्तर आहे अस्पृश्यतेची. स्वातंत्र्य भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. ई. चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला डॅश डॅश येते. तर याचं उत्तर आहे उपेक्षा. चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. नियम का तयार करावे लागतात? उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य कोणती आहेत हे कळावे आणि कुणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. प्रश्न दुसरा, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्य प्राचीन काळापासून आहेत? उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्य प्राचीन काळापासून आहेत. प्रश्न तिसरा, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत.
प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातलं पहिलं आहे, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर, जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. सती, बालविवाह यांसारख्या चालीरीतींवर कायद्याने बंदी घातली. तिसरं, जादूटोणा, हुंडा पद्धती यांसारख्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या. बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवर बंदी घातली आहे. पुढचा प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? उत्तर, आपण सर्वच बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक प्रकारच्या गरजांची पूर्तता ही निसर्गामुळेच होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्तीचा उपभोग घेता यावा यासाठी साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. म्हणून पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम करावे लागतात. मुलांनो, या स्वाध्यायापासून तुम्हाला नक्कीच मदत होईल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.